आणि ही झाली आपली बिर्याणी तयार. मी तर पहिल्यांदाच इतकी बिर्याणी केली.
चला घरी. नाही, अंधार पडायला लागलाय आता.
दिवशी आम्ही चाललो होतो पीर बाबाला. मम्मीच्या आणि त्यांच्या गावाच्या वेशीवरती एक पीर बाबाचं देवस्थान आहे, तर तिथं चाललो होतो. तर घरून येताना त्या देवासाठी तो गलप आणला होता.
हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आता वाजले दुपारचे 2. राज झोपलाय. आज मी घरी एकटीच आहे. मम्मी आणि ते गेलेत आज परत कड्याला. मम्मी गेली हॉस्पिटलला. त्या दिवशीच आम्हाला जायचं होतं, पण त्या दिवशी डॉक्टर बाहेर गेलेले होते, त्यामुळे तिथं नाही जाणं झालं. तिचे एक दोन रिपोर्ट्स आहेत, तर ते आले, तर ते डॉक्टरांना दाखवायचे आहेत. तिच्यासोबत राणी पण गेली आहे. त्या दिवशी जे पैंजण केलं होतं आधी राजला, तर ते ॲटोमॅटिकली त्याचा तुकडा पडला, तर ते चेंज करून आणायला ती गेली आणि माझं काहीच काम नव्हतं, त्यामुळे मग मी नाही गेले, मी घरीच होते. तर आता राज झोपलाय. भैयाने चिकन आणून दिलं आहे, तर त्याला खायची आहे बिर्याणी. तर मी राज झोपलाय तोपर्यंत पटपट आवरून घेतले. बऱ्यापैकी माझी तयारी झाली आहे. आंघोळ वगैरे करून घेतली. आता छान आवरलं, म्हटलं व्हिडिओला स्टार्ट करावं. एकदा व्हिडिओ राहिला की मग परत सुरुवात केली की मग पुढे कंटिन्यू होतो. राहिला पाठीमागे तर मग वेळच नाही, म्हणजे जमतच नाही, लक्षातच नाही येत. तर आता बऱ्यापैकी तयारी झाली आहे. तो झोपला आहे तोपर्यंत आणि त्यांना तिकडनं येऊपर्यंत पटकन आवरून घेते मी. तर चला दाखवते तुम्हाला काय काय तयारी केली ते.
तर इथं कांदा तळून घेतला आहे व्यवस्थित ब्राऊन कलरमध्ये, तो पण झालेला आहे. त्याच्यानंतरनं इथं तांदळासाठी त्याच्यामध्ये टाकायला हे खडे मसाले पण काढले आहेत आणि चिकनला पण मसाला वगैरे सगळं व्यवस्थित लावून फ्रीजमध्ये ठेवले. जवळपास बराच वेळ झालं. तर हे चिकन सगळे दही मसाले सगळे टाकून त्याच्यामध्ये ठेवून दिले आता ते पण. तर आता तांदूळ टाकते बॉईल करायला आणि पटकनी बिर्याणी करून घेते. राज झोपलाय तोपर्यंत. इथं तांदूळ पण भिजत घातलाय. आणि आता हे सगळं चिकन एका साईडला चिकन लावते हे शिजवायला, इथं पातेलं पण ठेवले गरम करायला आणि एकीकडे तांदूळ टाकते मी, म्हणजे दोन्ही पण होऊन जाईल, चिकन पण शिजेल आणि तांदूळ पण बॉईल होईल. आणि आता सगळं झाल्यानंतर ना मग डायरेक्ट फायनल तुम्हाला बिर्याणी दाखवते, कारण मध्ये आता कोणी नाही व्हिडिओ वगैरे शूट करायला, त्यामुळं.
आणि ही झाली आपली बिर्याणी तयार. मी तर पहिल्यांदाच इतकी बिर्याणी केली. तांदळाचा जर मला अंदाजच नाही आला. ते भिजायला घातले होते तर ते फुगून आणखी जास्त झाला आणि शिजल्यानंतर ना मग आणखीच जास्त झाला. त्यामुळे मला त्याचा अंदाजच नाही आला. पण खरं सांगू का, बिर्याणी खरंच खूप छान झाली होती. थराचीच बिर्याणी केली होती आणि छान झाली होती मस्त. त्याला वाफ वगैरे छान बसली होती, वास पण छान येत होता आणि चवीला पण मस्त झाली होती. इथं दिसताना पण तुम्हाला छान दिसते, पण ॲक्च्युली चवीला पण खरंच खूप छान झाली होती. तर चला आता जेवण करून घेतो मस्त गरमागरम बिर्याणी आणि मग नंतर ना बोलते.
हा, राजला जिजू देतो दादा. तो कोण आहे त्याच्यात झोपलेला? कोण आहे? कोण झोपलाय? पडशील. हा, इकडे बघ, कोण झोपलाय? दादा. हा, दादाला म्हणा उठ, आपल्याला माती खेळायला जायचंय, माती खेळायला जायचंय वरती. उठ म्हणा दादाला, उठ. कशी करतो दादा? अधिराज पडशी ना. दादाला म्हणा उठ, आपल्याला माती खेळायला जायचंय शेतात. राज यायचं का बाहेर? बाहेर यायचं? यायचं चला. थांब, मी बाहेर काढते त्याला. थांब, इथं बसतो, बस खाली, मी बाहेर काढते त्याला.
झूम कर, फटत असेल ना का? ते बसले तर बघ ना कशी.
का बघती? माती खेळते. त्यांना तिकडं मातीच नाही मिळत अशी शेतातली खेळायला.
होय, हे बघ इथं किती बे आहे बघ आजीची.
मग त्यांनी मग त्यासाठीच थांबले ते बघायसाठी, त्यासाठीच थांबले ते. आणि देव बी नाही वाटत आहे जीवाला जवळ आल्यावर, देव बी वाटत आहे जीवाला. आता ते निघाला आता. अरे ते का नव्हतो त्यांच्या, त्यांनी का नव्हतो बाबा.
ए इकडे इकडे इकडे
हा, आता निघाला ते, ते निघाला.
बोलव त्याला, दादाला बोलव.
पण हे शांत आहे बा त्याच्यापेक्षा, शांत आहे त्याच्यापेक्षा.
हा हा, तो लय तापड आहे, हा शांत आहे जरा, ऐकतो सांगितलेलं.
ह्यो ऐकतो, हाका मारले ये म्हणले की येतो. हाणू नको बाबा, ती तुलाच मारी, हाणू नको. ते म्हणतो बस थांब.
कशी ओरडती ती, कशी ओरडती?
काढायची मजा लागली त्यांना.
काय नाव आहे तिचं? बे. आणि हे कोण आहे? हे कोण आहे? बेचा कोण आहे?
पिल्लू
बीबी कोण आहे? कोण आहे तो? कोण आहे हा? हा बेचा बेबी आहे.
हा पण काय
चल जायचं का घरी आता? आजीला बाय कर ना मग.
बाय कर ना मला.
त्या आजीला बाय कर ना.
त्या वाटतं मी दररोज कवळं घालावा त्यांना उचलावा.
चला घरी. नाही, अंधार पडायला लागलाय आता. आदिराज चल घरी जायचं घरी. हा चला उठा. राज चल घरी. हा काय मी जाऊ का मग? मी जाऊ? हा हा बघ ना. हा मी जाऊ का घरी? राज इकडे बघ, मी जाऊ घरी? मग तू एकटा राहतो आणि पाल आल्यावर?
आजी हाय म्हणा इथं,
<laughs> चल आदिराज, आपण दोघ जण जाऊ, राजला राहू दे एकट्यालाच. जायचं का आपण?
ती बी नको म्हणतो. इथं माती खेळायला आहे, कळलं बघायला आहे, तर काय.
आणि आता इथं दुसऱ्या दिवशी आम्ही चाललो होतो पीर बाबाला. मम्मीच्या आणि त्यांच्या गावाच्या वेशीवरती एक पीर बाबाचं देवस्थान आहे, तर तिथं चाललो होतो. दरवर्षी तिथं यात्रा असते आणि यात्रेनिमित्त सगळेजण तिथं मलिदा वगैरे देत असतात, मोठी यात्रा असते. पण यावर्षी मम्मीने त्यांनी नव्हतं दिलं, कारण काका एक्सपायर झाले होते आणि यात्रेच्या दिवशीच त्यांचा काहीतरी 14वा होता, त्यामुळे मम्मीला तिकडे देणं झालं नाही मलिदा वगैरे. तर मग नंतर न द्यायचं होतं, तर मग म्हटले तुम्ही पण आलेलंच आहात, तर मग आपण सगळेजण जाऊ, दर्शन वगैरे घेऊ. तर गुरुवारी आणि आणखी कुठल्या तरी एका वारी जातात, तर आज गुरुवार पण होतं, त्यामुळे मग सगळेजण जायचं ठरलं. तर आता इथं आलो आहेत आम्ही आणि समोर जे दिसतंय तर ते पीर बाबाचं ते देवस्थान आहे. आणि आम्ही आलो तेव्हा ऑलरेडी तिथं कोणीतरी आणखी यात्रेचं काहीतरी असं घेऊन आले होते नॉनव्हेज, कारण ज्याला मध्ये जमत नाही यात्रेच्या दिवशी तर ते मग मध्ये करतं ज्याच्या त्याच्या सोयीनुसार. तर चला आता आलोय तिथं, तर आतमध्ये जाऊ. आणि मी तर किती वर्षापूर्वी म्हणजे 3-4 वर्ष तर आरामशीर झाले असतील मला इथं आलेले.
चल ना आद्रिचा दादा हाताला धर ना, जा हाताला धर दादाच्या, जा जा.
तर घरून येताना त्या देवासाठी तो गलप आणला होता आणि तो ग्रीन कपडा आहे त्याला गलप म्हणतात आणि फुलांची चादर असते. तर ते दोन्ही घरून येताना घेऊन आलो होतं. तर ते पप्पा आणि ते दोघंजणं ते वाहत आहेत देवाला.
अशी चादर सारखी असते ना.
नाही नाही, देतो देतो, जास्त आलं मग.
याच्याकडे बघ ना.
हाय कर सगळ्यांना.
तू बहुत आगाऊ है, तू काय को गई थी?
त्याला लय मुळे आवड आहे.
हाँ, तू धोने गई थी.
म्हणजे छान झालं.
आणि हे जे लिंबाचं झाड आहे, तर या लिंबाच्या झाडाचा पाला अजिबात कडू लागत नाही असं म्हणतात. ते पिराचा लिंब आहे, त्याच्यामुळे त्याचा पाला कडू लागत नाही. म्हणजे सगळेजण खातात, आम्ही पण खाल्ला होता, पण ॲक्च्युअली त्याची कडू टेस्ट लागत नाही, माहीत नाही काय आहे ते. तर चला आता निघालोय घरी.